नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना ज्वारीच्या पिठामध्ये दही घालून अगदी तीन प्रकारचा नाश्ता पाहणार आहोत.
जे अगदी
कमी साहित्यात, हाताखालच्या साहित्यामध्ये हा नाश्ता होतो. आता हा नेमका काय केलाय पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
सुरुवातीला ना
एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये ना पाऊण कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून बारीक करा, मग तो तुम्ही इथं वापरू शकता. नंतर एक कप इतकं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, जे आपण नेहमी भाकरीसाठी वापरतो ना तेच इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दही, तर पाऊण कप इतकं दही घरी बनवलेलं घट्ट घातलेलं आहे. जर दही जर तुमचं आंबट असेल का नाही तर तुम्ही इथं अर्धा कपच वापरा. आता सुरुवातीला बघा एक कप भरून पाणी घेतलंय, संपूर्ण पाणी एक कप भरून घातलेलं आहे. आता पुढे आपण लागेल तसं पाणी वापरणार आहोत. आता याच्यामध्ये आपण रवा, ज्वारीचं पीठ आणि दही पाणी घेतलं ना, ह्या सर्वांचा एकजीव करण्यासाठी आपण छान ह्या मिक्सीच्या मदतीने मिक्स करणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेच गुठळ्या गाठी आहेत ना त्या होता कामा नये, एकदम स्मूथ असंही मिश्रण व्हायला हवं. आता बघा आणखीन अर्धा कप इतकं पाणी घेतलं, त्याच्यातलं पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणखीन पाव कप इतकं पाणी उरलेलं आहे, पण थोडं थोडं करूनच घालायचं आहे बरं का. आता पाण्याचं जरी मी प्रमाण तुम्हाला परफेक्ट सांगितलं, पण कधी कधी अंदाज चुकू शकतो बरं का. म्हणजे दही किती पातळ घट्ट आहे किंवा ते दही फ्रीजमधलं आहे ह्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे, त्याच्यामुळे लागेल तसं पाणी घालायचं. तर तुम्हाला आतापर्यंत ना आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत ज्वारीच्या पिठाची इडली. त्याच्यामुळे हे जरा मिश्रण जास्त घट्ट आणि जास्त पातळ नसावं, असं सरसरीतच असावं. आता छान प्रकारे मिसळून झालं.
आता
आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया, एक दहा मिनिटं असं भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत इडली डोसा ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी ना खोबऱ्याची चटणी करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं उभं पातळ चिरलेलं आहे, अर्धी वाटी इतकं घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मोडून घातलेत, अर्धा चमच जिरे, तीन ते चार चमचे इतके फुटाणे डाळ, थोडीशीच कोथिंबीर घातलेली आहे, चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमच इतकं दही घातलं. दही जरा आंबट आहे म्हणून मी कमी वापरलेलं आहे. दहीच्या ऐवजी लिंबाचा रस वापरू शकताय किंवा चिंचेचे एखादं बुटूक वापरलात ना तरी सुद्धा चालेल. चवीनुसार मीठ आणि इथं अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. एकदम स्मूथ ह्याची चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर फुटाणे डाळ नसेल ना तर भाजलेले शेंगदाणे त्याच्यावरचे सालं काढून वापरू शकता. आता ह्या चटणीला आपण फोडणी देऊयात. तडक्या पॅनमध्ये अर्धी पळी तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे घातले आणि दोन लाल मिरच्या मोडून घातलेले आहेत, बरोबर काही कढीपत्त्याचे पाने घातले. ही आपली फोडणी छान तडतडायला लागली की आपण ह्या चटणीवरती घालून घेणार आहोत.
बघा
तुम्हाला जर इडली सोबत खाण्यासाठी ही जर चटणी पातळ हवी असेल ना तर थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये तरी सुद्धा चालेल, पण आम्हाला जरा अशी दाटसरच चटणी आवडते बरं का. आता इथं आपली ही चटणी सुद्धा खोबऱ्याची तयार झाली. आता पुढे बघा काय करायचं आपल्याला. आपण इडली करणार आहोत, त्याच्यासाठी इडली पात्रामध्ये अगोदरच पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपल्याला दुसरी तयारी करायची. आपण चटणी करूसपर्यंत ना हे इडलीचं पीठ सुद्धा ना छान प्रकारे भिजलेलं आहे.
बघा बघा.
ह्याच्यामध्ये रवा वापरला ना तो छान प्रकारे फुलायला हवा, त्याच्यामुळे अगदी दहा मिनिटं हे पीठ आपल्याला भिजतच ठेवायचं आहे.
बघा इडलीसाठी असं दाटसरच पीठ असायला हवं बरं. आता आपण इडली करत असल्यामुळे इडली पात्रातल्या ज्या प्लेट आहेत ना त्याला तेल असं लावून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे जी आपली इडली आहे ना ती चिटकत नाही, सहजपणे बाहेर निघते. आज आपण ना इन्स्टंट पद्धतीत ज्वारीची इडली करत आहोत, पण ह्याच्या अगोदर ना मी ज्वारी भिजत घालून पीठ फर्माईट कसं करायचं त्याच्यापासून ते इडली मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार होण्यापर्यंत ह्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, म्हणजे तुम्ही ज्वारीपासून सुद्धा इडली बनवू शकता. बघा आपण मिश्रण करूचपर्यंत मीठ घातलं नव्हतं तर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे साधारण अर्धा चमच इतकं. आता इडली आपली छान फुलावी, जाळीदार व्हावी म्हणून इथं साधारण पाव चमच इतकाच खाण्याचा सोडा घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून छान प्रकारे हे फेटून घ्यायचं. सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनो वापरलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा जर तुम्हाला इनो सोडा वापर न वापरता जर करायचं असेल तर साधारण आठ ते नऊ तास हे मिश्रण भिजत ठेवा आणि मग तुम्ही ह्याच्या इडल्या करू शकता. आता आपलं हे मिश्रण बघा अगदी हलकं फुलकं आणि वर छान असं जाळीदार तुम्हाला इथे दिसतच असेल. आता ह्याच्यामध्ये सोडा घातला ना तर अजिबात वेळ वाया न घालवता ह्याची पटकन आपल्याला इडली करायला घ्यायची आहे, कारण सोडा घातल्यानंतर हे मिश्रण जरा सुद्धा वेळ वाया घालवता ठेवायचं नाही, नाहीतर इडली आपली ही फुलणार नाही, जाळीदार होणार नाही. त्यामुळे मिश्रणामध्ये सोडा घातला की लगेच ह्याच्या इडल्या करायला घेणार आहोत. आता इडली पात्रामध्ये अगोदरच तेल लावून ठेवायचं, म्हणजे हे इडलीच्या मिश्रणामध्ये आपण सोडा घातल्या घातल्या लगेच हे मिश्रण टाकायला येतं. आप्पेपात्रामध्ये पाणी सुद्धा उकळायला अगोदर ठेवायचं, म्हणजे सगळ्या प्लेटांमध्ये हे मिश्रण घालून झालं की लगेच आपल्याला प्लेटा ह्या आप्पेपात्रामध्ये ठेवायला येतात. त्यामुळे ही पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आता बघा तिन्ही प्लेट आहेत ना त्या तिन्हींमध्ये इडलीचं मिश्रण हे घालून घेतलेलं आहे. आता गॅसवरती इडली पात्रामध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं बघा, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकायची म्हणजे आपलं भांडं खराब होत नाही. आता एक एक करून प्लेटा ठेवणार आहोत, पण इथं तुम्हाला तीन जे होल दिसतात ना त्याच्या खाली बरोबर इडली आली पाहिजे, म्हणजे तिथनं वाफ निघून जाते आणि आपली इडली ही ओलसर होत नाही. ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. आता मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं ही इडली वाफून घेणार आहोत. तोपर्यंत बघा आपलं इडलीचं जे पीठ होतं ना ते उरलेलं आहे. त्याच पिठापासून ना तुम्हाला आणखीन दोन प्रकार दुसरे दाखवते बरं का. आता इथे बघा जो डोशाचा नॉनस्टिक पॅन आहे तो गरम करून घेतला, त्याला तेल लावून घेतलं आणि ना आता आपण मधोमध ना मध्यभागी एक साधारण एक पळी ते दोन पळी मिश्रण घालणार आहे आणि हलकंच तिथल्या तिथंच पसरायचं आहे, जास्त पसरायचं नाही. आता इथं आपण करत आहोत ज्वारीच्या पिठापासून ना आंबोळी. म्हणजे जर तुम्हाला इडली खायची नसेल किंवा इडली बनवण्या इतका वेळ नसेल तर तुम्ही झटपट अशी ही आंबोळी करू शकता. आंबोळीला जाळी बघितलात का, एकदम मस्त अशी पडलेली आहे. आता आंबोळी मी दोन्ही बाजूने शेकून घेत आहे मध्यम आचेवरती. तुम्हाला हवं तर दुसऱ्या बाजूने शेकण्याची काहीच गरज नाही. बघा वाह काय जाळी पडलेली आहे, अगदी छान मऊ लुसलुशीत अशी ही आपली ज्वारीच्या पिठापासून आंबोळी होते आणि चटणीसोबत खायला म्हणालात तर एक नंबर लागते बरं का. आता डोसा पाहणार आहोत. बऱ्याच जणांना कुरकुरीत डोसा आवडतो, तर ह्याच पिठापासून डोसा कसा करायचा ते देखील सांगते. अजून आपलं साधारण एक पळी ते दोन पळी इतकं हे इडलीचं मिश्रण उरलेलंच आहे बरं का. मग काय करायचं, तवा आपला गरम आहे, तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी थंड पाणी शिंपडायचं, तवा पुसून घ्यायचा, तेल लावायचं नाही, मध्यभागी एक पळीभर इतकं मिश्रण घालायचं. एकदा पळी ठेवली की शेवटच डोशाचा करून पळी उचलायची. एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे, एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे अशी गोल गोल आपल्याला पळी फिरवत जायची.
म्हणजे इथं आपला डोसा तयार होतो. वरून थोडंसं मी तेल लावलेलं आहे, तुम्हाला हवं तर बटर किंवा तूप लावू शकता. तवा सगळीकडनं छान असा फिरून घ्यायचा, म्हणजे सगळीकडनं डोसा छान कुरकुरीत आणि रंगसुद्धा छान प्रकारे येतो. आता बघा आपल्या इडलीच्याच मिश्रणापासून छान कुरकुरीत असा हा डोसा तयार झाला. आणि आता आवाजसुद्धा ऐकला का किती कुरकुरीत डोसा झालेला आहे. मुलांना फार असा डोसा आवडतो, मग तुम्ही हा ज्वारीच्या पिठाचा डोसासुद्धा बनवून देऊ शकता. रंगसुद्धा बघा अगदी किती छान आलेला आहे. आता डोसा करायचं म्हटलं की डाळ तांदूळ भिजत घाला, नंतर मिक्सरला वाटा, तेव्हा कुठं दुसऱ्या दिवशी आपल्याला डोसा खायला मिळतो. पण तुम्ही अगदी दहा मिनिटात अशा प्रकारे आंबोळी करू शकता किंवा कुरकुरीत डोसा करू शकता. आंबोळी बघितलात का किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. अगदी आजी आजोबा असतील ना घरामध्ये, ओटाने खाता येईल इतकी छान जाळीदार झालेली आहे. आणि डोसासुद्धा ह्या पद्धतीनेच अगदी कुरकुरीत झालेला आहे बरं का. रोज रोज आपल्याला नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसतं बघा. मग आयत्या वेळेस तुम्ही हे ज्वारीच्या पिठापासून असे डोसे किंवा आंबोळी बनवू शकता. घरामध्ये आपल्याकडे तर ज्वारीचं भाकरीचं जे पीठ असतंच का नाही त्याच्यापासून तुम्ही बनवू शकता. अगोदरच ना मी कढीपत्त्याचा डोसा ह्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, पाहायला विसरू नका. बघा आंबोळीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत तुम्हाला इथं तोडताना दिसतच असेल. आता आपण इडलीसुद्धा पाहणार आहोत. इडली बघा एक बारा मिनिटानंतर पाहिलं, सुरी घालून बघितली तर सुरी क्लीन आली आणि बोटसुद्धा लावून बघितलं तर बोटाला मिश्रण चिटकत नाही, म्हणजे ही इडली आपली तयार झाली समजायची. आता ही इडलीच्या प्लेटा आहेत त्या आपण बाहेर काढून घेऊयात. गॅस मात्र इथं आपण बंद करून घ्यायचा आहे. ह्या प्लेटा आहेत ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत, मगच ह्याच्यातली ना आपण इडली काढून घेणार आहोत. गरम असताना जर काढायला गेलात ना तुम्ही तर ही इडली तुटली जाईल, पाहिजे तशी इडली निघत नाही. त्यामुळे बघा इथं थंड झाल्यानंतर मी काढत आहे. आता इथं मी ज्यावेळेस हाताने दाबते त्यावेळेस बघा पुन्हा त्या स्वतःच्या स्थितीमध्ये येतात, इतक्या मऊ लुसलुशीत झाल्यात. आता इडली करायचं म्हटलं तरीसुद्धा डाळ तांदूळ भिजत घालावी लागते, वाटावी लागते आणि मग दुसऱ्या दिवशी आपण इडली करतो. मग तुम्ही ज्वारीच्या पिठाची झटपट अशी इडली करू शकता. आता जशी डाळ तांदळाची पांढरी शुभ्र इडली होते किंवा ज्यावेळेस मी ज्वारीची इडली केली ह्याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला, अगदी पांढरी शुभ्र झाले. तशी इतकी पांढरी शुभ्र ही इडली काही होत नाही, थोडीशी हलकी पिवळसर होते, पण चवीला मात्र खूप छान टेस्टी लागते. इन्स्टंट इडली आहे, तुम्हाला पाहिजे त्यावेळेस मनात येईल त्यावेळेस तुम्ही ही इडली करू शकता. अगदी झटपट अशी होते बरं. त्याच महिला बघा जॉबला जाणारे असतात किंवा मुलांची सकाळची शाळा असते किंवा मिस्टरांचा सकाळचा लवकर टिफिन करावा लागतो, त्याच्यामुळे फारसा वेळ भेटत नाही डाळ तांदूळ भिजत घालून मिक्सरला वाटण्याचे. पण तुम्ही आता हे जर ज्वारीचं पीठ घरात असेल ना तर मनात येईल त्यावेळेस अशी ही इडली करू शकता. म्हणजे आयत्या वेळेस साध्या सोप्या अगदी घरातल्या साहित्यात तुम्ही ही इडली बनवू शकता. बिघडण्यासारखं काहीच नाही, फक्त इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि मग ही इडली करून बघा. चवीला सुद्धा डाळ तांदळाच्या इडलीपेक्षा ही छान लागते बरं का. नक्की तुम्ही करून बघा आणि मग मला तुमची इडली कशी झाली नक्की कमेंटमध्ये कळवा. मग तुम्हाला अशा साध्या सोप्या छान छान व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला मात्र आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.